मागच्या आठ दिवसापूर्वी मोठ्या प्रमाणावर वातावरणामध्ये बदल झाला होता. आठ दिवसांपूर्वी अकरा एप्रिल रोजी सायंकाळच्या सुमारास बऱ्याच ठिकाणी वादळी वाऱ्यासह गारपीट झाली. यामध्ये शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. बीड जिल्ह्यामध्येही अनेक ठिकाणी नुकसान झाले, मात्र केज तालुक्यातही प्रचंड मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले अद्याप समोर आलेले नाही. तालुक्यातील कानडी बदन येथे दगडू गणपत जगदाळे यांच्या शेतामध्ये असलेले सोलारच्या प्लेट्स अगदी उद्ध्वस्त झाल्या. त्याचबरोबर शेतामध्ये जे काही पिकं होती, फळांची झाडे होती, तीही सुफडासाफ झाली. त्यामुळे सदरील शेतकरी अगदी मोठ्या संकटात सापडले आहेत. पंचनामा झालाही असेल, मात्र पंचनामा झाल्यानंतर सदरील शेतकऱ्यांना किती दिवसामध्ये मदत मिळते हा एक संशोधनाचा विषय आहे. नुकसान होऊन जातं, पंचनाम्याचे सोपस्कारही होतात आणि पुन्हा त्या शेतकऱ्यांना मदतीसाठी कितीतरी खेटा माराव्या लागतात, कितीतरी याचना कराव्या लागतात. त्यामुळे मिळणाऱ्या मदतीचंही कसल्याही प्रकारचं महत्त्व राहत नाही. त्यामुळे प्रशासनाने जी काही मदत द्यायची आहे, जी काही नुकसान भरपाई द्यायची आहे, ती तात्काळ जर दिली तर त्याचा त्या शेतकऱ्याला काहीतरी दिलासा मिळेल. परंतु कागदी घोडे नाचवण्यामध्ये बराच वेळ जातो, वेगवेगळ्या पद्धतीने त्याचा विचार केला जातो आणि विलंबाने शेतकऱ्याच्या पदरामध्ये अगदी अल्प अशा प्रकारची मदत मिळते. मात्र तीच मदत वेळेवर मिळावी अशीही अपेक्षा शेतकरी करतायत आणि अशा या संकटामध्ये शासन धावून येण्याची अगदी विनंती करतायत. एवढंच नव्हे तर दिनांक एकोणीस रोजी अर्थातच शनिवारी केज तालुक्यात सायंकाळच्या वेळेला मोठ्या प्रमाणावर वादळी वारे सुटले आणि केजपासून काही अंतरावर असलेल्या तरनळीपासून जवळच असलेल्या सानप वस्ती असेल, तांदळी वस्ती असेल, त्या वस्तीवर मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले आहे. साधारण सर्वसामान्य शेतकऱ्यांचे पत्राचे जे घरं आहेत त्याचीही मोठ्या प्रमाणावर पडझड झालेली आहे. एवढेच नव्हे तर घराशेजारी जी काही झाडं होती मोठमोठी ते सुद्धा अगदी मोडून घरावर पडलेले आहेत. वादळी वारे सुटले आणि शेतकऱ्यांची एकच धांदल उडाली. स्वतःला वाचवता वाचवता इतरही गोष्टींकडे लक्ष द्यायचं, घरं वाचवायचे, पशुधन वाचवायचं, अशा या मेटाकुटीला आलेल्या शेतकऱ्यांना मदत तात्काळ मिळावी एवढीच माफक अपेक्षा याद्वारे करण्यात येते.